धुळे येथील Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स, धुळे येथे बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिन शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक माननीय जाकीर शेख सर यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करताना लोकशाही, न्याय, स्वातंत्र्य आणि समतेच्या मूल्यांप्रती निष्ठा व्यक्त केली. तसेच शाळेतील प्रभारी शिक्षक जाहिद समद सर व जावीद इक्बाल सर यांनी भारतीय संविधानाचा इतिहास व संविधानातील मौलिक तत्वे, संविधानिक हक्क, अंधश्रद्धा निर्मूलन अशा वेगवेगळ्या विषयांवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक माननीय जाकीर शेख सर यांनी विद्यार्थ्यांना संविधान दिवसाच्या शुभेच्छा देताना संविधानाबद्दल जागृत राहण्याचे आवाहनही केले. कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून शाळेतील शिक्षक अय्यूब sir, Wasim sir, Zahid Munir sir, Khalid Shakur sir, Taufiq sir, Abid sir, Zameer sir, Ajit sir, Shaheed sir आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले.